आला रे आला रे दादा, पोपटीचा सीझन आला. नमस्कार मंडळी, मी हर्षदा हेमंत म्हात्रे, हर्षदास किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय चिकन पोपटी, ती देखील कुकरमध्ये. चला तर बघूया आपण कशा पद्धतीने बनवतो. अगदी साधी सोपी पद्धत आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. अलिबाग तालुक्यातील एकदम फेमस अशी रायगड जिल्ह्यातील पोपटी. इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे धुवून स्वच्छ. अर्धा किलो ह्या वालाच्या शेंगा आहेत. नंतर हे 1 चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. इथे 3 अंडी घेतलेली आहेत. अंडी आपल्याला जास्त आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे मी आगरी स्पेशल मसाला आहे हा आपला घरगुती, 3 चमचे घेतला आहे. 1 चमचा ओवा घेतला आहे. 1.5 चमचा मी मीठ घेतलं आहे. मीठ आपण कमी जास्त करू शकतो आवश्यकतेनुसार, म्हणजे जेवढं आपल्याला हवं तसं. त्याच्यानंतर इथे मी चिकन मसाला घेतलेला आहे 1 चमचा, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा आपला गरम मसाला, ते पण घरगुतीचा आहे. इथे मी 2 चमचे दही घेतलं आहे. हा जाडं मीठ नंतर आपण शेंगांवरती टाकण्यासाठी आणि स्मोकी फ्लेवर येण्यासाठी. आता आपण कुकरमध्ये बनवतोय पोपटी, तर गावचं असं टच यायला पाहिजे ना, त्याच्यामुळे मी इथे कोळसा घेतलेला आहे. इथे कोथिंबीर आणि 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. चला आता आपण मॅरिनेशनची तयारी करूया, म्हणजे मॅरिनेट करूया चिकन. दही घेऊया, मीठ, मसाला, धना पावडर, गरम मसाला, चिकन मसाला, हा लिंबाचा रस, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, कोथिंबीर. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया, व्यवस्थित चिकनला लावून घेऊया आणि अर्धा तास ठेवून देऊया, म्हणजे छान मॅरिनेट पण होईल ना त्याच्यामुळे. हे बघा, व्यवस्थित असं आपलं चिकनला सगळं आपण मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण अर्धा तास ह्याला ठेवून देऊया असंच मॅरिनेट करत, झाकण मारून ठेवून देऊया. इथं पण धुवून घेतलेलं, त्याच्या आपण शिरा आहेत त्या काढून घेऊया व्यवस्थित. ह्याची काढायची गरज नाही, हे अगदी पातळ आहे, त्याच्यामुळे मी हे असंच ठेवते कुकरमध्ये. आधी केळीचं पण ठेवते, त्याच्यावरती आपण शेंगा लावूया. त्या शेंगा आहेत त्यातल्या आपण अर्ध्या शेंगा याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि अर्ध्या आपण वर लावणार आहोत. हे बघा, याच्यावरती आपण थोडं जाडा मीठ घालूया. मॅरिनेट केलेलं आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालूया याच्यामध्ये. व्यवस्थित असं लावून घ्यायचं सगळ्या बाजूने. आणि हा मसाला आहे ते देखील आपण याच्यामध्ये घालूया. आता याच्यावरच आपण अंडी ठेवूया. हे बघा. आणि आता हे उरलेल्या शेंगा आहेत त्या देखील आपण याच्यामध्ये घालूया. हे बघा. आता वरून हा 1 चमचा ओवा घेतलेला तो घालूया. आणि आता आपण जाडा मीठ ते घालूया थोडं. आता तुम्ही म्हणाल की ओवा कशाला टाकला, तर आता इथे मुंबईला म्हणजे काय भांबरुडीची पानं सगळीकडे अवेलेबल नसतात, म्हणून मी आता ओवा टाकला, म्हणजे थोडा भांबरुडीसारखा टच येईल. आणि वरून आता हे आपण केळीचं पान जो कापून घेतलं मी 2 तुकडे करून, ते आपण ह्याच्यावरती ठेवूया. असं व्यवस्थित आपण असं लावून घ्यायचं. आणि अजिबात तेलाचा वापर देखील केलेला नाही आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि मस्त अशा 5 शिट्या घेऊया. हे बघा, गॅसवर ठेवलं आहे. आता आपल्या शिट्या होऊ द्या. आपल्या 5 शिट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केला आहे. आता कुकर आपला आपला स्वतःचाच गार होऊ दे, म्हणजे हवा जाऊ दे व्यवस्थित, मग आपण याला खोलूया. हे पहा, कुकर आपला व्यवस्थित आता गार झालेला आहे, पण मी आता खोलत नाही आहे. इथे मी कोळसा तापत ठेवला आहे, जे अगदी मस्त असा स्मोकी फ्लेवर येईल त्याच्यासाठी. कोळशावर मस्त असे लाल लाल भडक झालेले आहेत. आता मी कुकरचं झाकण काढते. बेटा कुकरचं झाकण काढूया. हे बघा, मस्त अशी खोली. हा हा हा, काय वाटतंय, काय सुगंध सुटलाय. सार्थक, काय ह्याच्याबद्दल तुझी कमेंट काय आहे?
एक नंबर सुगंध सुटलेला आहे मित्रांनो.
आपण ही पानं काढून घेऊया.
आता आपण पानं काढून घेऊया आणि बघूया कसं झालंय चिकन ते.
हा हा हा,
बघू शकतात एकदम मस्त असं आणि वास एकदम असं मस्त येतोय. मी वरती अभ्यास करत होतो, तिकडून मला वास यायला लागला म्हणून मी खाली आलो.
धावत पळत खाली आलो. तर याच्यामध्ये ही मी वाटी ठेवते जरा स्मोकी फ्लेवर देण्यासाठी.
तर आता याच्यात मित्रांनो आपण ठेवूया हे कोळसे.
कोळसे ठेवले याच्यामध्ये. तूप किंवा तेल तुम्ही काही घालू शकता, ऑप्शनल आहे.
आपण तूप घालूया आणि
आपण तूप घालूया आणि मस्त लगेच झाकण मारून ठेवूया. पाहिजे जरा वजन. मी हा भरलेला तांब्या आहे तो भरून ठेवते. अगदी 2-3 मिनटं ठेवलं तरी जरा 5 मिनटं ठेवलं तर अतिउत्तम. आपण तांब्या काढून घेऊया, त्याच्यानंतर झाकण काढूया. हा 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 वाटी पण काढते. गरम आहे का? हो, थोडीशी गरम आहे. जबरदस्त असा सुगंध सुटलेला आहे पोपटीचा, अगदी एक नंबर झालेले आहे, दिसते ते एक नंबर भारी. चला तर आता आपण पाहूया.
बघू शकता एकदम असं टेस्टी वाटतं आहे चिकन.
मसाला देखील व्यवस्थित लागलेला आहे. आता आपण खाऊन बघूया टेस्ट. सार्थक जरा टेस्ट कर ना,
बघूया मित्रांनो,
गरम गरम आहे.
गरम आहे.
सार्थक कशी आहे पोपटी?
एक नंबर झाले मित्रांनो, मजा आली खाऊन.
हो, तुम्ही पण सांगा. सार्थकने सांगितलं कसे झाले ते, तुम्ही पण सांगितलं तर बरं होईल. <laughs> बापरे, खाण्यात किती बिझी आहेत.
शेंगा तर मस्त शिजल्या, चिकन खाऊ
आणि चिकन खा.
मस्त मस्त.
Thank you. तर ही आहे आपली कुकरमध्ये बनवलेली मस्त अशी पोपटी. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.